इचलकरंजीत पूरग्रस्त छावणीत आरोग्य सेवेची कमतरता. पंचगंगा नदीला पूर आल्यानं इचलकरंजी शहरामधील पूरग्रस्त भागातील नागरिकांची शहरातील 14 ठिकाणी छावणी निवाऱ्याची सोय करण्यात आली आहे. या ठिकाणी नागरिकांना निवारा व जनावरांची सोय झाली असली तरी या छावणीमध्ये आरोग्य सेवेची कमतरता भासत आहे.
इचलकरंजी येथील नारायणराव घोरपडे नाट्यगृह छावणीमध्ये सायंकाळी 5 वाजता शेळके येथील पूरग्रस्त नागरिक चंद्रकांत कांबळे यांना फिट आली आणि ते खाली कोसळले. त्यांच्या नाकातून रक्तस्राव सुरू झाला. यावेळी येथील पूरग्रस्त नागरिकांनी वेळीच त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं. यावेळी नागरिकांनी ॲम्ब्युलन्सला पाचारण केलं, मात्र ती वेळेत आली नव्हती. त्यामुळे नागरिकात संताप व्यक्त होत होता. वेळेत ॲम्ब्युलन्स न आल्यानं कांबळे यांना मोटरसायकलवरून खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. यामुळे पालिका प्रशासनाकडून शहरातील उभारण्यात आलेल्या निवारा छावणीमध्ये आरोग्य सेवेसाठी येथे कर्मचारी नेमण्यात यावे अशी मागणी पूरग्रस्त नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.